स्वागत करते. भगिनींनो, आपण ज्या नारी शक्तिदूत ॲपमध्ये जे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरत आहोत, तर ते फॉर्म भरत असताना कालच्या दिवशी आपल्या सगळ्यांना माहिती पडलं असेल किंवा आपण पाहिलं असेल, मी कालच्या परवाच्या वेळेच्या माध्यमातून देखील सांगण्याचा प्रयत्न केला की परवा त्या ॲपला अपडेट आला आणि अपडेट आल्यानंतर आपल्याला स्टेटस जे जे आपण फॉर्म भरले तर त्याचं स्टेटस याला आपण म्हणतो की त्याचं आत्ता एक्झॅक्टली म्हणजे त्याला असं म्हणता येईल की त्याची काय स्थिती आहे. स्टेटसचा अर्थ होतो की त्याची स्थिती नेमकी आज काय परिस्थितीमध्ये तुमचा तो फॉर्म आहे असं आपल्याला स्टेटसला त्या अपडेट नंतर आपल्याला कळणार होतं. तर बऱ्याचशा भगिनींच्या मनामध्ये खूप सारे संभ्रम निर्माण झाले की ताई आमचे पेंडिंगमध्ये आहेत, कोणाचं कशा परिस्थितीमध्ये आहेत, कोणाचं अशा पण सम म्हणजे ज्या मला कमेंट आल्या तर त्या कमेंटवरून मला असं वाटलं की आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या साऱ्या भगिनींना सांगेल की भगिनींनो अशा अशा समस्या जरी आल्या तर आपण कशा पद्धतीने त्याला तोंड द्यायचं, असा सारा विषय आहे. सर्वप्रथम तुम्हाला जे मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं ते परत रिपीट करणार आणि याच्यात आपला फॉर्म आहे का हे आपण चेक करा, हेच तुम्हाला एक एक सांगणार आहे. आणि समजा असं झालं असेल की कदाचित तुम्ही तुमचा फॉर्म भरला गेला तर समजून घ्या तुमचा फॉर्म सबमिट झाला आणि सबमिट झाल्यानंतर परत तुम्ही एडिट केला आणि एडिट केल्यानंतर देखील तुमच्या चुका राहून गेल्या, म्हणजे समजा तुमचं काही करेक्शन करायचं राहून गेलं तर तरी देखील आपण टेन्शन घेऊ नका. कारण जर ज्यावेळेस तुमचा फॉर्म शेवटच्या तपासणीला जाईल तर शेवटच्या तपासणीनंतर त्या फॉर्मसाठी जर त्याच्यात काही क्युरी असेल, अपूर्णता असेल तर त्याच्यासाठी परत तुम्हाला ते ऑप्शन हे एडिटचं दिलं जाणार आहे आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही परत ते एडिट करू शकता. त्याच्यामुळे आमचं असं झालं त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आमची ही माहिती राहिली तर त्याच्यामुळे देखील टेन्शन घेऊ नका. तर आता आपण जे चार मुद्दे आहेत किंवा आत्ता कंडिशनला म्हणजे स्थिती ज्याला आपण स्टेटस म्हणतो तर तो तुमचा स्टेटस हा तुमच्या कुठल्या याच्यावर तुमचा स्टेटस म्हणजे तुमचा फॉर्मचं स्टेटस आत्ता सध्या कंडिशनला काय आहे तर ते आपल्याला आता समजून घ्यायचं. तर बघा आता मी तुम्हाला एक एक सांगते, अगदी व्यवस्थित समजून घ्या की आपल्याला ते समजून घेणं खूप महत्वाचं आहे. बघा सध्या कंडिशनमध्ये जर आपण पाहिलं तर आपले सगळ्यांचे, माझे तर जेवढे मी फॉर्म भरले ते सगळे फॉर्म त्या कंडिशनला आहेत, ते पेंडिंग टू सबमिटेड, म्हणून आपण घाबरायचं नाही, त्याच्यासाठी आपल्याला काही करावं लागेल याची देखील गरज नाही. कारण आज दिवसभरापासून ॲप देखील बंद होती तर त्याचं कारण देखील आपल्या सगळ्यांना जे कम्युनिटीवर आहेत किंवा काही इतर ठिकाणी माहिती असेल तर त्याचं कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आज आपले जे फॉर्म आतापर्यंत जेवढे फॉर्म तिथं ऑनलाईन आपण सबमिट केले तर त्या सगळे म्हणजे सगळ्यांनी म्हणता येणार तर बहुतेक जे फॉर्म आहेत तर त्या फॉर्मची छाननी किंवा त्याला आपण तपासणी म्हणतो तर ती होत होती आणि ती झाल्यामुळे आपल्या काही जणांची सुरू होती, काही जणांची बंद होती, काही काम सुरू झाले नाही किंवा जे आपल्याला आपण जे केलेलं काम आहे किंवा जे आपण जे आपले याच्यात म्हणतो आपण की आपले फॉर्म जे आपण सबमिट केलेले आहे तर आपलं जे अर्ज आहेत एकूण तर ते देखील आज शो होत नव्हते किंवा दिसत नव्हते. तर ह्या साऱ्या अडचणी आज दिवसभराच्या येत होत्या, परंतु कदाचित उद्या ती अडचण आपल्याला येणार नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, पेंडिंग टू सबमिटेड जर असं ऑप्शन, पेंडिंग ऑप्शन बघा, फक्त पेंडिंग असं असेल बघा, तुम्हाला वाटलं स्पेलिंग सहित सांगते की तुम्ही असं बघा की जर P N D I N G pending जर तुमच्या स्टेटसला एस टी स्टेटस जेव्हा आपण ते आपले अर्ज असतात अर्जाच्या खाली त्याची जर तुम्हाला स्थिती ज्याला आपण स्टेटस म्हणतो, स्टेटसचाच अर्थ होतो स्थिती, जर पेंडिंग असेल तर ते तुमचे फॉर्म अजून पेंडिंगला आहेत आणि ते अजून तपासणीसाठी जायचे बाकी आहेत, त्यामध्ये तपासले जातील आता हळूहळू, कारण की जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रभरातनं खूप जोरदार काम चालू आहे आणि खूप सारे फॉर्म हे सर्व्हरला म्हणजे जी ऍप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये स्टोअर झालेत आणि त्यांची तपासणी आज होती, असं दोन तीन टप्प्यांनी आता हळूहळू तपासले जातील. मग पन्नास टक्केच्या वर फॉर्म हे पेंडिंगमध्ये दाखवतात. माझे तर जेवढे पण फॉर्म मी भरले तेवढे सारे माझे पेंडिंगमध्ये आहेत, पण काही जणांचे बघा ह्या परिस्थितीला देखील असतील तर काहींचे अप्रूव्ह जरी म्हणत असतील, जर अप्रूव्ह म्हणत असतील आणि तिथं ग्रीन टिक आली, समजून घ्या अप्रूव्हचा अर्थ होतो मंजूर, म्हणजे तुमचा तो फॉर्म मंजूर झाला. कदाचित असं कोणाचं देखील नसेल किंवा काहींचं असेल देखील, आता माझं एकही नाही म्हणून तुम्हाला जे ते सांगते मी, किंवा काहींचं ऑप्शन आता मी कम्युनिटीच्या ग्रुपवर जी चर्चा सुरू आहे त्याच्यामध्ये बऱ्याच जणांचे स्क्रीनशॉट पाहिले आणि त्यांच्या ज्याच्यावरनं देखील मला असं सुचलं की काही जणांचं कशा पद्धतीचं स्टेटस हे आलेलं आहे, तर काहींचं इन रिव्ह्यूमध्ये. मग इन रिव्ह्यूचा अर्थ तुम्हाला सगळ्यांना माहिती की सर्वेक्षण सध्या पुनरावलोकनकर्त्यांद्वारे मूल्यांकन केले जात आहे, सबमिटर फीडबॅक किंवा मंजुरीची वाट पाहत आहे, म्हणजे तुमचा तो फॉर्म कदाचित अप्रूव्ह होऊ शकतो पण तो त्या स्टेपला आहे, त्याच्यामुळे तो इन रिव्ह्यू मध्ये. आज बऱ्याच जणांचे जे फॉर्म आहेत तर त्यांचं जे स्टेटस आहे तर ते आहे इन रिव्ह्यू, त्यांचं याच्यात देखील गेलं असेल, काहींचं डायरेक्ट अप्रूव्ह, अप्रूव्ह झालं म्हणजे तुमचं काम आपटलं, तिथं तो तुमचा जो फॉर्म आहे तो मंजूर झालेला आहे, त्याच्यासाठी तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि काहींचं असं देखील असेल तर बघा disapprove can edit and resubmit, म्हणजे तुमचं जे स्टेटस आहे, जे स्टेटस तिथं आपल्याला जे आहे तर तिथं डिसअप्रूव्ह असेल, म्हणजे याचा अर्थ म्हणजे ते अप्रूव्ह झालेले नाहीत, परंतु ते नाकारले पण गेले नाहीत, हेही लक्षात ठेवा, ते नाकारले देखील गेलेले नाहीत. तर त्यांना आपल्याला काय करायचंय, can edit and resubmit, मग त्यांना आपल्याला एडिट करायचं. आपल्याला तिथं ज्यांचं असं आलं असेल तर त्या फॉर्मला तुम्ही जर क्लिक केलं तर तिथं एडिटचं ऑप्शन परत येणार आहे आणि एडिटचं ऑप्शन परत आल्यानंतर मग त्या फॉर्ममध्ये तुम्हाला काहीतरी तुमची क्युरी असेल, काहीतरी अपूर्णता असेल, मग त्या फॉर्मला तुम्हाला तिथं जी अपूर्णता असेल तर तिथे एखाद वेळेस लाल सिम्बॉल असेल, काहीतरी आपल्याला त्याच्यावर करेक्शनसाठी तुम्हाला काय करेक्शन करायचं हे देखील त्याच्यामध्ये दिलं जाईल आणि ते आपल्याला करेक्शन करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर शेवटचं जे आहे तुमचं, तर ज्याचा अर्थ म्हणजे ज्याला आपण म्हणतो रिजेक्टेड म्हणजे नाकारलं गेलेलं आहे, ज्याला जे जो तुमचा फॉर्म आहे हा नाकारला गेलेला आहे. मग जो ज्या वेळेस तुमचा फॉर्म नाकारला जाईल आणि तुम्हाला असं वाटेल की वास्तविकतामध्ये ह्या ताई म्हणजे परिपूर्ण म्हणजे त्या ह्या योजनेसाठी पात्र आहेत आणि तरी देखील त्यांचा फॉर्म ना नाकारला गेला किंवा रिजेक्ट झाला, तर मग आपल्याला त्यावेळेस तिचे जे डॉक्युमेंट ते व्यवस्थित घ्यायचे आहेत, ओरिजिनल घ्यायचे व्यवस्थित. माझ्या मते आधार जे P L C T C आपण जन्माचा जो पुरावा आहे तो ओरिजिनल घ्या, त्याच पद्धतीने फोटो देखील लाईव्ह घ्या आणि परत तो फॉर्म आपण भरायचा आहे ज्यांचा रिजेक्ट झाला त्यांचा. मग आपण भरून बघायचं आहे, कारण की आपल्याला वाटतं की ती भगिनी खरोखर पात्र आहे, तर हे आपल्याला करायचं आहे. तर त्याच्यातला आता तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं आहे की तुमचा फॉर्ममध्ये पेंडिंगचं ऑप्शन आहे का, टेन्शन घ्यायचं काम नाही. तुमच्या फॉर्ममध्ये इन रिव्ह्यू आहे का, तरी पण टेन्शन घ्यायचं काम नाही. तुमचा फॉर्म डिस अप्रूव्ह आहे का, तरी पण टेन्शन घ्यायचं काम नाही. फक्त डिसअप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला तो फॉर्म परत एडिट करायचा आहे, तिथं तुम्हाला काय क्युऱ्या काढल्या हे तुम्हाला करेक्शन करायचं आहे. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. फक्त जे फॉर्म रिजेक्ट झाले रिजेक्ट झाले त्या फॉर्मच्या संदर्भात आपल्याला आता तिथं तिथलं तिथे जो फॉर्म भरलेला आहे तिथं तुम्हाला काहीच करता येणार नाही, त्यांचा फॉर्म तुम्हाला कदाचित नवीन भरावा लागेल असा त्याचा अर्थ आहे. आणि तो का रिजेक्ट झाला त्याचं त्याच्यामध्ये कदाचित तुम्ही त्या फॉर्मला क्लिक केल्यावर कदाचित समजू शकतं की नेमकं का नाकारला गेला. तर ह्या साऱ्या गोष्टी तुम्हाला पाहायच्या आहेत. आणि बऱ्याचशा भगिनींच्या मनामध्ये खूप साऱ्या शंका होत्या की लाडकी बहीण योजनेचे आपण फॉर्म भरत आहोत, मग माझं असं झालेलं आहे, माझं तसं झालेलं आहे, तर टेन्शन घेऊ नका. आणि ज्यांचा फॉर्म भरला गेला आणि ओ टी पीच्या वेळेस मात्र लाभार्थी घरी चालला गेला आणि तो ओ टी पी आला, त्याच्यामुळे तिथं रेड म्हणजे लाल याच्यामध्ये त्या फॉर्मच्या समोर जे येतं ओ टी पीसाठीचं, तर ते असं ऑप्शन येतं असेल तर त्याच्यावर क्लिक करायचं, त्याच्यावर क्लिक करायचं. मात्र त्यावेळेस तो लाभार्थी हा तिथंच असणं गरजेचं आहे आणि त्याला ओ टी पी आल्यानंतर तो सबमिट करा, ते खूप गरजेचं आहे. आणि मला असं पण कळलं की आपण असं देखील करू नका की ज्या लाभार्थ्याचा तुम्ही फॉर्म भरत आहात तर त्या लाभार्थ्याचा जो फॉर्म भरला जात आहे तर त्याच्या बँकेला जे मोबाईल नंबर लिंक केलेला आहे, जे आधार कार्ड लिंक केलेला आहे, तीच माहिती तुम्हाला भरायची आहे. पर्सनल फोन नंबर कोणीही टाकू नका, त्याच्यावर फक्त आणि फक्त तुम्हाला लाभार्थ्याचा मोबाईल नंबरच टाकायचा आहे. कारण की आपल्या फोनवर आपण जो फॉर्म भरत आहोत तर तो फॉर्म भरल्यानंतर जे स्टेटस, जे आपल्याला जी स्थिती त्या फॉर्मची स्थिती म्हणजे तो कुठल्या परिस्थितीत आज आहे, म्हणजे तो पेंडिंगला आहे का, तो अप्रूव्ह झाला का, म्हणजे तो मंजूर झाला का, किंवा तो आपण ज्याला म्हणतो की तो अजून मंजूर झाला नाही किंवा नाकारला गेला. तर हे जे चार ऑप्शन आहेत जे आपल्याला येणार आहेत तर ते समोरच्याच्या म्हणजे ज्याच्या मोबाईल नंबरला आपण ओ टी पी तिथं टाकला, त्यांचा जो भरला, तर त्यांना देखील ती माहिती जाणार आहे, त्यांना देखील कळणार आहे. त्याच्यामुळे मी साऱ्या भगिनींना सांगेल की काम करत असताना आपण पारदर्शकपणे काम करा आणि थोडे कमी फॉर्म भरले तरी चालतील, परंतु ह्या गोष्टी आपण अवश्य करा. मला माहिती आहे की बऱ्याच जणांचे फॉर्म ही दिवसा जात नाहीये, एकसारखं काम चालतं आणि नेटवर्कचा इश्यू हा खूप मोठा आहे, परंतु आपण जेवढ्या कालावधीमध्ये काम करू तेवढ्या कालावधीमध्ये पाल जे ज्यांचा मोबाईल म्हणजे ज्यांचं बँकेला मोबाईल नंबर लिंक केला आहे तोच नंबर टाका, स्वतःचा नंबर कोणी टाकू नका, जेणेकरून तुम्हाला देखील भविष्यात त्रास होणार आणि त्यांना देखील त्रास होईल. तर ह्या साऱ्या गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या होत्या आणि अजून ज्या डॉक्युमेंटच्या संदर्भातील गोष्टी आहेत तर मी त्या देखील आज क्लिअर करते की आम्हाला जे सांगण्यात आलं तेच मी तुम्हाला सांगते आणि मी जे पद्धतीने फॉर्म भरते ते देखील तुम्हाला सांगते. तर मी काय करते, जो जन्माचा पुरावा असतो, मग जन्माचा पुरावा आपण कुठला कुठला घेतो, एक आपला असतं एल सी, दुसरं असतं टी सी, त्याच्यानंतरचं असतं जन्माचा दाखला, आणि चौथं जर आता आपल्याला काहीच मिळालं नाही तर चौथं आपलं असतं की त्यांचं जे आता अपडेट केलेलं मतदान कार्ड आहे तर त्याच्यावर देखील जन्मतारीख पूर्ण असते, तर ती जन्मतारीख म्हणजे जे जन्माचे पुरावे आहेत त्याचे ते आपल्याला जन्मतारीख टाकायची, कारण की हे खोटं असू शकत नाही. पण आणि आधार कार्डवरचं तुम्हाला पूर्ण नाव टाकायचं आहे आणि तिथला पत्ता टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर हा बँकेला जो लिंक केलेला आहे तो टाकायचा आहे. आणि जर त्यांनी लिंक केला नसेल, आधार देखील लिंक केलं नसेल तर अशांचे फॉर्म भरण्याआधी त्यांना तुम्ही आधी बँकेत जा, तुम्ही मोबाईल नंबर लिंक करा, तुम्ही आधार लिंक करा असं त्यांना सुचवा आणि त्याच्यानंतरच त्यांचे फॉर्म भरा, जेणेकरून लाभार्थ्यांनाही त्रास होणार नाही आणि जेणेकरून आपल्याला देखील त्रास होणार नाही. कारण एकच काम आपण डबल करण्यापेक्षा थोडं कमी करा परंतु अगदी क्वालिटीचं करा. आणि माझ्या काही ताईंच्या माध्यमातून असं देखील मला सांगण्यात आलं की अशा ताईंच्या संदर्भात म्हणजे हे काम प्रामुख्याने आपल्या डिपार्टमेंटच्या खूप साऱ्या भगिनी म्हणजे खूप म्हणण्यापेक्षा नाईन्टी नाईन पर्सेंट म्हणजे नव्याण्णव टक्केच्या जवळपास आपल्या भगिनीच हे काम करत आहेत. आणि मला देखील आनंद असा होतोय की माझ्या भगिनी अगदी कमी जरी शिकलेल्या असतील तरी ते त्यांच्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि ज्या भगिनींना जमतच नाही आणि आता ज्या नवीन लागलेल्या मदतनीस ताई त्या देखील फॉर्म उत्कृष्टरित्या म्हणजे अगदी छानरित्या त्या फॉर्म भरत आहेत. त्याच्यामुळे असं कोणी म्हणू शकत नाही की वारंवार आप मला कोणाच्याही भावना दुखवायच्या नाहीत. असं मला ऐकण्यात आलं की परत की आशा सेविका हे काम करतायत, हो ते काम करत आहेत, पण त्यांचं जे प्रमाण आहे त्यांना काही दिवसापूर्वी सांगण्यात आलं, पण प्रामुख्याने हे महिलांचं डिपार्टमेंट आहे, महिलांच्या डिपार्टमेंटमध्येच म्हणजे आपलं बाल कल्याण आहे आणि आपल्या मार्फतच ते फॉर्म उत्तमरित्या भरले जात आहेत. त्याच्यामुळे याचं क्रेडिट कोणा तिसऱ्याला मिळण्यापेक्षा जर आम्हालाच मिळालं तर हे खूप आमच्यासाठी भाग्याचं असेल आणि चांगलं असेल, कारण की आम्ही देखील हे काम करू शकतो, करू शकतो नाही तर आम्ही करून दाखवत आहोत. खूप साऱ्या संख्येने आमच्या मार्फतच हे फॉर्म भरले जात आणि गावातले देखील खूप सारे लोक असे आहेत की जे एज्युकेटेड आहेत, त्यांनी ॲप डाउनलोड केलेली ते देखील भरत आहेत. परंतु जो सिंहाचा वाटा आहे तो अंगणवाडी सेविका आणि मदतनीसचा आहे. त्याच्यामुळे जर हे सोडून जर तिसऱ्याला आम्ही कोणाच्या कामामध्ये ढवळाढवळ करतो की त्यांचं डिपार्टमेंट वेगळं, आमचं वेगळं, आता कोणाला काम सांगण्यात आलं, कोणाला काय करण्यात आलं, त्याच्या संदर्भात आम्हाला अजिबात आम्हाला कोणाच्या याच्यात भाग घ्यायचा नाही. परंतु जर आम्ही जे काम मिक्षून करतो, जे काम आम्ही प्रामुख्याने करत आहोत, तर ते काम आम्हीच करत आहोत, म्हणजे आम्ही जास्त करत आहोत, बाकीचे देखील काम करत आहेत. आम्हाला त्यांच्या संदर्भात कुठल्याही त्यांच्या भावना दुखवायच्या नाहीत, परंतु आम्ही ते काम जास्त फोकसमध्ये येऊन करत आहोत, तर ते त्याचं श्रेय हे आम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंट मिळावं हे आमच्या भगिनींच्या भावना आहेत. त्यांच्या भावना मी यूट्यूबच्या माध्यमातून आज जाहीर करते, कारण की माझ्या काही भगिनींचं म्हणणं आहे की परत आपण डावलले जाऊ शकतो, तर इथं अजिबात नाही की हे काम जर आपण उत्तमरित्या करत आहोत तर या कामाचं क्रेडिट हे आपल्याला मिळणारच, आणि ते बाकीचे करत आहेत तर त्यांना देखील आम्ही डावलत नाही, परंतु याचं मात्र क्रेडिट जे जास्तीचं आहे ते अंगणवाडी सेविकां मदतनीसलाच असणं अपेक्षित आहे. कारण की ज्या पद्धतीनं आम्हाला गावातनं यादी बनवायला लावली, ज्या पद्धतीनं आम्हाला ऑफलाईन फॉर्म भरण्यात लावण्यात आले, त्यानंतर कारण की त्या ॲपला देखील खूप साऱ्या अडचणी होत्या आणि त्या अडचणीच्या माध्यमातून तेव्हा फॉर्म भरले जात नव्हते. पण गेल्या आठ दिवसापासून माझ्या मते सोळा तारखेपासून खूप उत्तमरित्या फॉर्म भरले जात आहेत. ॲपला कुठल्या प्रकारची अडचण सध्या येत नाही. फक्त आज त्यांचं ते तपासणीचं काम चालू असल्यामुळे आज ॲपला खूप साऱ्या भगिनींचे फॉर्म आज म्हणजे भरलेच गेले नाही. मी देखील आज काम केलं नाही, कारण की ॲपला आज दिवसभर अडचण होती, अगदी फॉर्म देखील पाहिले जात नव्हते. तर अशा पद्धतीनं साऱ्या गोष्टी आहेत. आणि मला असं वाटतं की एक माझ्या महाराष्ट्रातील पूर्ण माझ्या महाराष्ट्रातील अंगणवाडी ताईंचा ज्या समस्या असतात, त्यांचे जे प्रश्न असतात, त्यांना जे उद्भवणारे प्रश्न असतात किंवा त्यांच्या माध्यमातून काही गोष्टी माझ्या माध्यमाने जनतेपर्यंत जाव्यात, लोकांपर्यंत जाव्यात, इतरांपर्यंत जाव्यात अशी त्यांची अपेक्षा असते आणि तेच मांडण्याचं काम मी करते आणि माझं चॅनल तेच काम करतं, कारण की हे चॅनल माझ्या पूर्ण महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकांचं प्रतिनिधित्व करणारं चॅनल आहे. आता काही मी थोड्याफार कमेंट्स वाचते. फॉर्म एडिट केल्यानंतर किती दिवसांनी स्वीकारला जातो? आता ते सध्या आपण काही सांगू शकत नाही, कारण की त्यांनी इतक्या दिवसानंतर आज तपासणीला सुरुवात केली. माझे Aadhaar card, ration card, bank bank book हे सर्व लग्नानंतरचे आहे. शाळा सोडल्याचा दाखला लग्नाआधीचा संगीत नारायण शिंदे नावाने, तर फॉर्म पेंडिंग आहे, काय प्रॉब्लेम होईल? नाही, फॉर्म पेंडिंग त्या कारणामुळे आहे असं म्हणता येणार नाही. पन्नास टक्केच्या वर फॉर्म पेंडिंग आहेत ताई, परंतु आपल्याला बघा Aadhaar card, rationing, bank book सर्वांवर जर तुमचं हा शाळा सोडण्याचा दाखला एल सीवर नाव तुमचं लग्न आधीचंच राहील, हे लक्षात ठेवा, कारण तिथं कॉलम आहे, आपल्याला ऑनलाईनला देखील कॉलम आहे आणि ऑफलाईनला पण आहे, की कारण की प्रत्येक महिलेचं नाव लग्नानंतर बदलतं आणि आधार कार्डवर देखील तेच राहतं. त्याच्यामुळे आपल्याला आधीचं नाव हे टाकायचं आहे, एल सी जोडायची आहे, एल सीचा आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे, त्याच्यामुळे त्याच्यामुळे तो पेंडिंगमध्ये असं समजू नका.
ताई आमच्याकडे सांगता येत आहे की आधारची डेट बर्थ डेट टाका, आम्ही टी सीची टाकली आहे, प्लीज सांगा. चुकीची क्लिअर करून एडिट करून आधारची टाकायची का? आधारच्या तारखा ह्या साऱ्या चुकीच्या आहेत. आम्हाला देखील सांगण्यात आलं की आधार बघा, तिथं आधारनुसार आपल्याला माहिती भरायची, पण पूर्ण माहिती नाही. लक्षात ठेवा, नावाचा जो कॉलम आहे तो आधारनुसार आहे, कारण की तिचं ते लग्नानंतरचं बदललेलं नाव आहे आणि ते आधारवर आता चालूच सगळं तिचं ते झालेलं आहे, ते आधारनुसार झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला नाव टाकताना आधारनुसार म्हटलेलं आहे, परंतु आपल्याला जन्मतारीख तशी म्हटलेली आहे का? कारण की टी सी एल सी जन्माचा दाखला हे खोटं असू शकत नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की बऱ्याचशा भगिनींनी एस टीचं भाडं अर्ध करण्यासाठी किंवा फ्री करण्यासाठी हे आधार कार्ड खूप सारे बनवलेले आहे. त्याच्यामुळे आधार कार्डवरची तारीख मुळीच टाकू नका, एल सीची तारीख टाका, तिच्यात कुठल्याही प्रकारचं हे होणार नाही. त्याच्यामुळे ताई एडिट करू नका, तेच राहू द्या. आणि जर समजा त्या फॉर्मचं ज्यावेळेस तुम्हाला बदल करून करण्यात येईल आणि त्यावेळेस सांगण्यात येईल की याच्यानुसार टाका तर तेव्हा टाका, परंतु आता कुठलाही बदल माझ्या मते करू नका. ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर ऑफलाईन हाताने फॉर्म भरण्याची गरज आहे का? हा, ऑफलाईन फॉर्म भरण्याची तसं जर आपण बघायला गेलं तर गरज नाही असं म्हणता येणार नाही, पण तुमच्या फॉर्ममध्ये जर काही क्युऱ्या निघाल्या तर ते फॉर्म आपल्याला तिथं दाखवण्यासाठी, त्यांचे डॉक्युमेंट दाखवण्यासाठी आपण ऑफलाईन फॉर्म देखील ताब्यात घेऊन ठेवावेत. फॉर्म एक वेळची एडिट करा येतो, हो बरोबर, अगदी एक वेळेस एडिट करता येतो. एकदा एडिट केल्यानंतर तो फॉर्म तुमचा सबमिट झाला की त्याच्यानंतर तुम्हाला एडिट करता येणार नाही. परंतु तुमचा फॉर्म चार स्टेप नंतर तुम्हाला मी डिसअप्रूव्ह सांगितलं, जर असं जर तो ऑप्शन तुमच्या स्टेटसला आलं तर त्यावेळेस तुम्हाला मात्र तिथे एडिटचं ऑप्शन हे अवश्य दिलं जाणार आहे. त्याच्यामुळे तोपर्यंत टेन्शन घेऊ नका, जे झालं ते राहू द्या. टायमिंग मुंबईत राहते, फॉर्ममध्ये मी जिल्हा आणि तालुकाचा गावाचा नाव टाकलेले चालेल का? नाही, हे ह्या संदर्भामध्ये कारण की त्यांनी आधारवरचा पत्ता भरणं अपेक्षित आहे आणि आधारवरचं नाव भरणं अपेक्षित आहे, त्याच्यामुळे हे तर क्लिअर सांगणं कठीण आहे. परंतु आपण भरलेला आहे तर आता त्या फॉर्मचे कंडिशन काय आहे त्याची वाट बघा. आता ते काय होतं आता एक दोन दिवसामध्ये सगळं समजून जाईल, तोपर्यंत बघा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एडिटचं ऑप्शन आलं का तुम्हाला सांगण्यात येईल की काय करायचंय, तेव्हा तुम्ही तो बदल करा. ताई एडिट केल्यावर ओ टी पी जात नाही, काय करावे? एडिट is disable दाखवत आहे. ताई नेटवर्कच्या प्रॉब्लेममुळे देखील हा प्रॉब्लेम, कारण हे काम करत असताना नेटवर्क खूप मोठ्या प्रमाणात असणं आवश्यक आहे.
आणि कदाचित तुम्ही परत एकदा एडिट केलेलं असेल त्याच्यामुळे देखील हा प्रॉब्लेम येऊ शकतो. ताई माझा फॉर्म चुकीचा आहे आणि एडिट करून पण चुकला आहे. मी माझ्या विलास एडिट केला होता आणि माझ माझा माझ्याकडून जिल्हा आणि तालुका चुकला आहे आणि रेशन कार्डचा पहिलीचा फोटो टाकला गेला आणि आधार कार्डचा. ताई आता तुम्हाला सगळं जे स्थिती आहे ती येण्याची वाट बघावी लागेल. तर फॉर्मची कंडिशन काय आहे तुम्हाला चार पाच दिवसात समजून जाईल, त्याची वाट बघा. त्याच्यानंतर तुम्हाला जे ऑप्शन येतील त्याच्यानंतर तुम्हाला याच्यात नक्कीच करेक्शन करता येईल. जिल्हा बँकचे खाते चालते का ताई? सगळ्या प्रकारच्या बँक चालणार असं तीन नंबरच्या जी आरमध्ये सांगण्यात आलं, त्याच्यामुळे तुम्ही कुठलंही बँक टाकू शकता, फक्त I F C code असणं आवश्यक आहे. मी फॉर्म भरले पण ते सर्व फॉर्म पेंडिंग दाखवते. टेन्शन घेऊ नका ताई, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. जरी तुमचे फॉर्म पेंडिंग दाखवत असतील, मी तुम्हाला बोलले मी जेवढे फॉर्म भरले सगळे पेंडिंगमध्ये आहेत, कारण की पूर्ण महाराष्ट्रभरातून ते फॉर्म आहेत आणि सगळे फॉर्म एका दिवसात तपासलं जाणं, सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित हे करेक्शन म्हणजे बघणं आणि त्याच्यानुसार ते अचूकता ठेवणं, त्याला वेळ लागेल, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. पन्नास टक्के देखील फॉर्म हे तपासले गेले नसतील, त्याच्यामुळे आपले फॉर्म त्याच्यात आहेत असं समजून चला. झेरॉक्स डॉक्युमेंटवर फॉर्म भरले तर चालेल का? बघा मी तुम्हाला सांगते की मी आधार कार्ड एल सी आणि त्याच्यानंतर ना आधार कार्ड एल सी आणि जे हमीपत्र असतं ते आणि बँकेचं पुस्तक हे चार डॉक्युमेंट्स हे ओरिजिनल अपलोड करत आहे. फक्त रेशन कार्डचं आपल्याला दोघं साईड लागत असतात, तर त्या एका पेजवर झेरॉक्स करून त्याचं अपलोड करत आहे. जे मी करत आहे ते तुम्हाला सांगत आहे. माझ्या मते आपण दोन जर फॉ दोन फोटो जर आपल्याला टाकता आले असते तर आपण नक्कीच ओरिजिनल टाकलं असतं ते देखील, पण त्याची सुविधा अजून त्या ॲपमध्ये झाली नाही, त्याच्यामुळे मी असं करत आहे. शक्यतोवर एल सी आधार हे ओरिजिनलच टाका. मंगलाबाई पाटील नमस्कार ताई, मी चाळीसगाव तालुक्यातून करमुळ गावाची मदतनीस आहे. मला तुमचे व्हिडिओ खूप खूप आवडतात, जेवढे तुम्ही मार्गदर्शन करता. मी मोबाईलमध्ये फॉर्म सबमिट करते पण सबमिट परत परत रिव्हर्स होऊन जातो. ताई नेटवर्कच्या, धन्यवाद ताई, नेटवर्कच्या इश्यूमुळे तुम्हाला हा प्रॉब्लेम येतोय, कारण की जे आपण फोटो अपलोड करत आहोत तर ते जवळजवळ दोन एम बी तीन एम बीचे असतात आणि तेवढं नेटवर्क आपलं याच्यामध्ये अवेलेबल नसतं, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येत आहे. आमच्याकडे आधारनुसार बर्थ डेट सांगितली. आता तुमच्याकडे जसं सांगितलं तसं तुम्ही करा. आता जसं आमच्याकडे सांगण्यात आलं तसं मी करते, पण मला असं वाटतं की जर आपण एल सीची जन्मतारीख टाकली आणि आधारचं जर नाव टाकलं तर बेटर होईल. का बेटर होईल? कारण की एल सी ही चुकीची असू शकत नाही. ती डाटावरनं जिल्हा परिषदमध्ये असेल, हायस्कूलला असेल तर ती त्याच्यातनं त्यांच्या रजिस्टरवरनं दिली जाते, ती चुकीची असूच शकत नाही. परंतु आधारची जन्मतारीख ही नाईन्टी नाईन पर्सेंट ही बरोबरच असेल याची गॅरंटी नाही. फक्त वन पर्सेंट जे आता चालू शिकलेल्या मुली आहेत किंवा चालूच्या विवाहित आहेत त्यांच्या असू शकतात, पण बाकीच्यांची आपण गॅरंटी घेत नाही. आमच्याकडे जे सांगण्यात आलं ते मी तुम्हाला सांगते, परंतु जर तुमच्या तालुक्यावरून जसा निरोप असेल तसं तुम्ही करू शकता.
ताई, मी अंगणवाडी सेविका आहे. माझे मिस्टर नऊ सात दोन हजार चोवीसला वारले आणि पाच सात चोवीसला उत उत्पादन दाखला आहे, तो अपलोड करता येईल का? पाच सात दोन हजार चोवीस उत्पादन दाखला चालेल ताई, कारण तो चालू वर्षाचाच आहे, त्याच्यामुळे तुम्ही तो अपलोड करू शकता. ताई, तुम्ही कालच्या व्हिडिओत सांगितलं होतं की मंजूर आल्यावर टेन्शन घ्यायचं नाही, फक्त पैसे येण्याची वाट बघा. मग आता स्टेटस पेंडिंग का दाखवत आहे, याबाबत काही सांगा ताई. अहो ताई, मी तुम्हाला काय बोलली बघा, कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं, अगदी तुमचा प्रश्न बरोबर आहे, मला पण त्याच्यात काही म्हणणं नाही. पण जर तुमचं अप्रूव्ह जर आलं असेल तर तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही. पण आपले फॉर्म सध्या पेंडिंगमध्ये आहेत, म्हणजे टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण की ते पेंडिंगचे फॉर्म अजून पुढं सरकलेले नाहीत, त्यांची अजून तपासणी जी म्हणतो, त्यांचं जे व्हेरिफिकेशन आहे तिथं की याच्यानुसार हे बरोबर आहे का, हे झालेलं नाही, त्याच्यामुळे ते पेंडिंगमध्ये आहेत. अहो पूर्ण महाराष्ट्रभराचे फॉर्म आहेत, सगळे तपासले गेले नाहीत, म्हणून निम्म्याच्या वर फॉर्म हे पेंडिंगमध्ये आहेत, म्हणून आपण टेन्शन घ्यायचं काम अजिबात नाही. ताई, तुमच्याकडे फॉर्म सिलेक्ट झाले का? मी तुम्हाला आधी पण सांगितलं ना, आता पण सांगते, माझा एकही फॉर्म अजून सिलेक्ट झाला नाही, सगळे फॉर्म पेंडिंगमध्ये आहेत आणि मी गेल्या आठ दिवसापासून काम करत आहे. परंतु मी जे सुरुवातीला फॉर्म भरलेत आठ फॉर्म, म्हणजे जे दोन तारखेपासून जे भरले होते मी आठ फॉर्म, तर त्याच्यातला देखील अजून एकही फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये पण नाही आणि पेंडिंगच्या बाहेर देखील गेलेले नाही. त्याच्यामुळे सध्या तरी तुम्हाला सांगते की काहींचे ठराविकांचे इन रिव्ह्यूमध्ये गेले आणि काही अगदी मोजके, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभरातून फक्त वीस टक्के फॉर्म हे अप्रूव्हमध्ये आलेले आहेत. मग आपण नसू त्याच्यामध्ये, कदाचित आपले फॉर्म तपासले जात असतील, प्रोसेसवर असतील, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. पेंडिंगमध्ये आहे त्याच्यामध्ये ते नाकारले गेले, आपल्याला काही करावे लागले असा त्याचा अर्थ नाही. S M S verification sent enable काही प्रॉब्लेम येऊ शकतो का ताई? ओ टी पी सेंड नाही झाला तर काही प्रॉब्लेम? ओ टी पी शिवाय त्याचं जो फॉर्म आहे त्याचं व्हेरिफिकेशन होत नाही, त्याच्यामुळे ते होणं खूप महत्त्वाचं आहे. परंतु जर सध्या तुमचा सबमिट झाला असेल, आता त्याची होण्याची वाट बघा, त्याची कंडिशन काय होते काय नाही, काय त्याचं येतं, चार पाच दिवसामध्ये सगळ्यांचं समजून जाईल, कारण की एक ऑगस्टला याद्या लागणार आहेत जेवढे झाले तेवढ्यांचे, त्याच्यामुळे लवकरच आपलं सगळ्यांचं समजेल. तुमच्यासोबत मी पण आहे, तसा परत व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगेल. Thanks ताई, खूप चांगलं काम करत आहात तुम्ही, बेस्ट जॉब ताई. सी ओ नगर परिषदचे आधारची डेट सांगितली म्हणून कन्फर्म करत होती, तुम्ही ते एकदा क्लिअर करून सांग सांगा ताई. बघा, तुमच्याकडे जसं सांगण्यात आलं तसं बरा, कारण की आपण त्यांच्या अंडर काम करत आहोत, ते जसं सांगतात त्या पद्धतीने काम करा. त्यांच्या आपण त्यांना सांगू शकतो की तुम्ही सांगितलं म्हणून आम्ही अशा पद्धतीने केले, त्याच्यामुळे टेन्शन अजिबात घेऊ नका. S M S verification send हा वाचून झाला बहुतेक.
ताई आमच्याकडे सांगताय इतकी आधारची डेट बर्थ डेट टाका, पण आम्ही टी सीची टाकली आहे, प्लीज सांगा तुम्ही क्लिअर करून एडिट करून आधारची टाकायची का? तर नाही, माझ्या मते अजून थांबा, थोडा वेळ त्याची वाट बघा, अजून टेन्शन घेऊ नका. काही महिलांचा जन्म तारखेचा पुरावाच नाही, कारण त्या शिकलेल्या नाहीत, मग त्यांची जन्मतारीखचं काय? अगदी बरोबर प्रश्न आहे. तर मग अशांसाठी आपल्याकडे कुठलंच ऑप्शन नाही, तर शेवटचं ऑप्शन म्हणून जे मतदान कार्ड असतं ते खूप जुनं त्यांचं असेल, त्याचा तुम्ही हे घ्या, फोटो काढून त्याचा अपलोड करा, ते देखील चालणार आहे. आपल्याकडे आता त्यांचं काय होतं, त्या फॉर्मचं काय होणार हे आपण नाही सांगू शकत, परंतु आपण आपलं काम करून मोकळं व्हायचं. मी तर तेच करत आहे. झेरॉक्स अपलोड केले आहेत, मग फॉर्म रिजेक्ट होईल का? असं होणार नाही की तुमचा फॉर्म डायरेक्ट रिजेक्टच होईल असं होणार नाही, परंतु तुम्हाला सांगण्यात येईल की तुम्ही हे ओरिजिनल टाका, त्या फॉर्मचं काय होणार याची वाट बघा. पण आपण डायरेक्ट रिजेक्ट होईल असं बघू नका. परंतु जर तुमच्याकडे असे थोडेफार फॉर्म असतील आणि जर ते ओरिजिनल आधार वगैरे जर देत असतील, Aadhaar, L C, bank passbook असं काही मिळत असेल तर त्याचं जर तुम्ही टाकून घेतलं तर बरं. पण माझ्या मते जर जास्त दिवस झाले असतील, आता एक दोन दिवसात आपल्याला कळणार आहे, त्याची वाट बघा, त्याच्यानंतर प्रोसेस करा, परत परत करू नका. माझी मावशी विधवा आहे, तिच्याकडे फक्त आधार कार्ड आहे, रेशन कार्ड नाही, दाखला नाही, रहिवासी नाही, निराधार आहे, ती फॉर्म कसा भरू शकते कृपया सांगा. तिच्याकडे फक्त आधार कार्ड आहे, रेशन कार्ड नाही. तर बघा ताई, मला असं वाटतं की तिच्याकडे जर आधार कार्ड आहे, आधार कार्डवर गावाचा पत्ता असतो, सगळं असतं, म्हणजे आधार कार्ड मेन प्रूफ झाला. त्याच्यानंतर जर मतदानाचं असेल तर तुम्ही मतदानाचं टाकू शकता, जर एल सी असेल तर एल सी टाकू शकता, दोन ऑप्शन तर आपण वापरू शकतो. आणि रेशन कार्ड नाही म्हणून उत्पन्नाचा दाखला तेवढा बनवून घ्या, आठ दिवसामध्ये बनतो, आठ दिवसात तो बनवून घ्या. उत्पन्नाचा दाखला असेल, आधार कार्ड असेल, मतदानाचा कार्ड असेल किंवा एल सी असेल आणि बँकेचा पासबुक जर लगेच काढायचं असेल तर तुम्ही पोस्टात देखील काढू शकता, पण उत्पन्नाचा दाखला मात्र त्यांना अनिवार्य काढावा. त्यांच्याकडे रेशन नाही तर त्यांना उत्पन्नाचा दाखला काढावा लागेल, आठ दिवसात निघतो, लगेच सोमवारला प्रोसेस करा, निघून जाईल. ताई आधारवर फक्त साल असेल तर काय करावे आणि आधारवर डेट चुकीचं असेल तर काय करावे? म्हणून मी सांगते की आधारवर हे चुकीच्या तारखा आहेत, त्याच्यामुळे आधारवरची तारीख घेऊ नका. जर एल सी असेल, जन्माचं तुम्हाला मतदान कार्डवर जर तारीख असेल तर त्या तारखा घ्या, त्या टाका आणि आधारचं फक्त नाव आणि पत्ता टाका. जब तक सूरज चांद रहेगा ताई तुमच्या चॅनलला नाम रहेगा. धन्यवाद ताई, तुमच्यासाठी परत एकदा त्रिवार धन्यवाद. आमच्याकडे पंधरा तारखेपर्यंतचे फॉर्म इन रिव्ह्यूला आहेत. चांगली गोष्ट, इन रिव्ह्यूला म्हणजे दुसऱ्या स्टेपला ते येऊन गेलेले आहेत. कदाचित ते एक दोन दिवसामध्ये अप्रूव्ह देखील होऊ शकतात. त्याच्यामुळे वाट बघा, टेन्शन कोणीही घेऊ नका की आपण जे काम केलं, आपलं हे चुकलं, आपलं ते चुकलं, त्याच्यामुळे आपला फॉर्म रिजेक्ट होईल, ह्या भ्रमात राहू नका. जरी रिजेक्ट झाला, कदाचित खूप कमी पर्सेंटमध्ये रिजेक्ट होतील, जर रिजेक्ट झाला तरी त्या फॉर्म ती बाई जर कॅपी म्हणजे ती खरोखर पात्र असेल तर तिचा फॉर्म आपण परत भरायचा आहे, आपण टेन्शन घ्यायचं नाही. परंतु तुम्हाला सांगते की रिजेक्ट होण्याचे चान्सेस हे खूप कमी आहेत, त्याच्यामुळे ते टेन्शन डोक्यातनं काढून टाका. दोन गोष्टी होऊ शकतील, एक अप्रूव्ह होईल आणि दुसरं म्हणजे तुम्हाला जे म्हटलं जातं की डिसअप्रूव्ह, त्याच्यामध्ये तुम्हाला एडिट करून तिची माहिती परत त्याच फॉर्ममध्ये टाकायची. मग कदाचित तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आहेत ते अपलोड करावे लागतील, याच्यावर होणार नाही. तर अशा रीतीने खूप साऱ्या भगिनींच्या कमेंट्स अजून आलेल्या आहेत, पण आज मुळात उशीर झाल्यामुळे खूप उशीर उशिरा मी आजचं लाईव्ह सुरू केलं आणि मला ज्या डोळ्यापुढे समस्या आल्या त्या मी आधीच तुमच्यासमोर मांडल्या, ज्या मला चॅनलच्या माध्यमातून आधी पण अशा पण नंतर कमेंट येतात, तर त्यांचं मी एकत्रित रूपाने उत्तर देण्यासाठी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर आली. खूप जणांचे अजून कमेंट आहेत, पण सगळ्यांचं वाचणं वेळेच्या अभावाने योग्य म्हणजे वेळ पुरत नाही आणि वेळ हा निघत जातो आणि आपण आधीच दिवसभर काम करून दमलेला असतो. सगळ्यांना फॉर्म भरायचा आहे, अंगणवाडी चालवायची आहे, म्हणजे आपला स्पेसिफिक वेळ हा खूप आहे, आपल्याला रेग्युलर काम पण करायचं आहे, पोषण ट्रॅकरवर देखील काम करायचं. मी हे सगळं काम करत असताना आपल्याला थकवा देखील जाणवत असेल. मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांना आरामाची देखील गरज आहे, त्याच्यामुळे वेळेच्या अभावाने आजचं हे लवकर आपटते. आजच्या वेळेपुरता एवढंच, धन्यवाद.